नमस्कार रसिक हो, आरोही ग्रुपतर्फे मी ज्ञानदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज बरेच दिवसांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला भेटायला आलो आहोत. अरे मी कोण मी कोण आला मानसाले ताठा, अरे मी कोण मी कोण आला मानसाले ताठा, सर्व्या दुनियेत आहे माझ्याहून कोण मोठा. बहिणाबाईंच्या या ओळीनुसार माणसातला मीपणा, त्याचा अहंकार हा अखेरीस त्याला चुकीच्या मार्गाकडे वळवतो. पण योग्य वेळी गुरुचा उपदेश मिळाला, गुरुप्रसाद मिळाला तर त्याच्या जीवनाचे कल्याण होते. संत नामदेव महाराज साक्षात विठ्ठलाजवळ राहत होते, परंतु गुरुचा हात डोक्यावर नसल्यामुळे जेव्हा संत मुक्ताई त्यांना भेटायला आल्या तेव्हा त्या त्यांना नमस्कार करीनात. त्यांचे मोठे भाऊ संत निवृत्तीनाथ मुक्ताईला म्हणाले, अगं मुक्ताई, त्यांना नमस्कार कर बघू, त्यांची जागा मोठी आहे, ते विठ्ठलाजवळ सदैव राहतात. तेव्हा मुक्ताई निवृत्ती दादाला म्हणतात, अरे दादा, यांचं मडकं तर कच्चं आहे, यांना कसा नमस्कार करावा? तेव्हा नामदेव महाराजांच्या लक्षात येते आणि गुरु शोधार्थ ते बाहेर पडतात. वेगवेगळ्या परीक्षा घेऊन गुरु विसोबा खेचर हे नामदेव महाराजांना आपले शिष्यत्व देतात. गुरु परीक्षा घेताना त्या जरी अवघड वाटल्या तरी आपल्या गुरुवर पूर्ण विश्वास असेल तर आपल्या लक्षात येते की ही परीक्षा देताना ती पूर्ण करण्यासाठी साक्षात गुरुमाऊली आपली मदत करतात. कुंभार घडा घडवण्यासाठी वेगवेगळ्या अवजारांचा वापर करतो. कुंभाराचे चाक म्हणजे आपले आयुष्य. या आयुष्याला गती देण्याचं काम बांबूचा दांडा करतो. तसेच आपल्या आयुष्याला गती देण्यासाठी सद्गुरूंनी नाम घ्यायला सांगितलंय. कुंभार जसा थोपटणीनं घड्याला बाहेरून चोपड्याने ठोकतो, तसंच गुरु आपली कसोटी पाहत असतो. कुंभाराच्या हातातला गुंडा घड्याला आतून आधार देत असतो, जेणेकरून घडा आतून गुळगुळीत होतो. तसंच गुरुचा आशीर्वाद हा आपल्याला कसोटी पार करण्यासाठी आधार देत असतो. आपण फक्त गुरुवर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि पुढे चालत राहायचं. संत कबीर म्हणतात, गुरु कुम्हार शीश कुंभ हे, गुरु कुम्हार शीश कुंभ हे, गडी गडी काढई खोट, अंतर हाथ सहार दे, बाहर बाहई चोट, बाहर बाहई चोट. सद्गुरूंना वंदन करून आज गुरुपौर्णिमेनिमित्त शंकर वैद्य यांच्या लेखणीतून अवतरलेलं अशोक पत्कींच्या संगीताने सजलेलं गाणं आपली लाडकी गायिका मंजुषा सादर करीत आहे. गुरुविण नाही तुझा आधार.
गुरुविण नाही दुजा आधार, गुरुविण नाही आधार. रडता पडता कोठे अडता, रडता पडता कोठे अडता, तोच नेतसे पार. नाही दुजा आधार गुरुविण, नाही दुजा आधार. गुरु परमेश्वर गुरु माऊली, सदा कृपेची देई सावली. भक्तासाठी गुरु होऊनी, भक्तासाठी गुरु होऊनी, देव घेई अवतार. नाही दुजा आधार गुरुविण, नाही दुजा आधार. स्मरण करावे नाम वदावे, वंदन पूजन करिता भावे, प्रसन्न होते गुरु माऊली, प्रसन्न होते गुरु माऊली, सुख दे अपरंपार. नाही दुजा आधार गुरुविण, नाही दुजा आधार. शरण तुम्हाला आम्ही प्रभुवर, जगा दिसू द्या तुमचे अंतर. या मायेतून सत्यरूप तव होऊ द्या साकार. जय गुरुदेव श्री गुरुदेव, जय गुरुदेव श्री गुरुदेव, जय गुरुदेव श्री गुरुदेव, जय गुरुदेव श्री गुरुदेव.